नवनीत चित्रकला स्पर्धा 2024 आपल्या विद्यालयामध्ये आयोजित केली होती. एकूण 423 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. पैकी 10 विद्यार्थी जे आहेत यामध्ये गुणवंत झालेले आहेत. अशा विद्यार्थ्यांना भेटवस्तू आपल्याला मान्यवरांच्या हस्ते द्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मी नावं वाचतो त्यांनी तात्काळ स्टेजवर यायचं आहे. श्रद्धा भोपळे, वर्ग 8 ड. श्रद्धा भोपळे, वर्ग 8 ड. चल जोरात चालायला. भेटवस्तू देऊन तिचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर अनन्या कुलवंत, वर्ग 8 ब. त्यानंतर संस्कृती बोरा, 10 ड. त्यानंतर रिया सदावर्ते, 10 ड. विनय काळे, 8 प. माननीय उपप्राचार्य श्री कुटे सर यांना नम्र विनंती करतो की त्यांनी भेटवस्तू देऊन सत्कार करायचा आहे.
समोर बघा.
विनय काळे, कांचन मोरे, कार्तिक उतरकर, कान्हा सोळंकी, पद्मश्री देवघरे, प्रसाद भवर. यानंतर दंडे सर यांना नम्र विनंती की त्यांनी भेटवस्तू देऊन याचा सत्कार करायचा आहे विद्यार्थिनीचा. माननीय श्री तायडे सरांना नम्र विनंती आहे की भेटवस्तू देऊन सत्कार करायचा आहे विद्यार्थ्यांना. कांचन मोरे, माननीय प्राचार्यांना विनंती आहे की भेटवस्तू देऊन तिचा सत्कार करायचा आहे. कार्तिक उद्रकर, माननीय श्री सुधीरजी शेटे यांना नम्र विनंती आहे की भेटवस्तू देऊन याचा सत्कार करायचा आहे. कार्तिक उद्रकर, कान्हा सोळंकी. त्यानंतर गणेश आंबोरे सर यांना नम्र विनंती आहे की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. पद्मश्री पद्माक्षी देवघरे, गणेश आंबोरे सर यांना विनंती आहे की त्यांनी तिचा सत्कार करावा. गुळवे सर यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. प्रसाद भवर, भेटवस्तू देऊन सत्कार करायचा आहे. धन्यवाद सर. यानंतर नवनीत चित्रकला स्पर्धेप्रमाणेच तालुका स्तरावर सुद्धा आपल्या विद्यालयामध्ये पंचायत समितीद्वारा एका चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं, ज्यामध्ये आपल्या विद्यालयातील 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. पैकी 14 विद्यार्थ्यांचं जे आहे ते जिल्हा स्तरावर त्यांना नामांकन मिळालं होतं, संधी मिळाली होती. त्यांना सुद्धा प्रशस्तीपत्र आपल्याला द्यायचं आहे. स्वरूपा गायकवाड, 6 क. कृष्णा परिहार.
याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. स्काउट क्लॅप गो. सर्व व्यासपीठांना विनंती करतो की त्यांनी कृष्णाचा सत्कार करायचा आहे. गायकवाड. त्यानंतर संस्कार परसने. माननीय उपप्राचार्य श्री कुटे सर यांना नम्र विनंती आहे. अक्षदा इंगळे. अक्षदा इंगळे. विघ्नेश ताले. श्री दंडे सर यांना विनंती आहे की त्यांनी अक्षदाचं स्वागत करावं. विघ्नेश ताले, आठवा वर्ग. तन्वी वानखेडे, सहावा वर्ग. तन्वी. श्री तायडे सर यांना नम्र विनंती आहे. अनन्या अंबोरे. अनन्या अंबोरे, पाचवा. कुटे सरांना नम्र विनंती आहे. ओवी जोशी. पद्माक्षी देवघरे. हर्षल परिहार.
निघाला बेटा.
अनन्या कुलवंत. कान्हा सोळंके. विद्यार्थी मित्रांनो, हे 14 जे विद्यार्थी तालुका स्तरावरून जिल्हा स्तरासाठी ज्यांची निवड झाली होती, त्यातून दोन विद्यार्थी जिल्हा स्तरावर सुद्धा त्यांचा क्रमांक मिळालेला आहे. त्यामध्ये अनन्या गणेश आंबोरे, माननीय प्राचार्यांना विनंती करतो. त्यानंतर तन्वी वानखेडे, माननीय उपप्राचार्य श्री कुटे सर यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद सर. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं शाळेच्या वतीने मी मनापासून कौतुक करतो. सोबतच मान्यवरांनी विनंतीला मान देऊन ते स्थानापन्न झाले. या बक्षीस कार्यक्रम समारंभाला संमती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि आयोजकाच्या वतीने.